नमस्कार. आयच्या ह्या पर पत्रकार परिशदेन तुमचो सगळ्यांचें स्वागत. आयचो जो मुद्दो आहा पत्रकार परिशदेचो हो तितकोच इम्पॉर्टंट आहा. एक धा ते चवदा दीस पयलीं सांगेच्या विठ्ठल मंदिरान एक काही दोग तीग जाण चोरांनी जे सी सी टी व्हीचे आमी पळयतात, आर टी एक्स गोवा जावं इन गोवा, बाकी कितलेश्या न्यूज चॅनलांनी, मागीर आमच्या पत्रकारांनी न्यूज हाडलो, गोमंतक जावं भांगरभूंय, की सी सी टी व्हीचेर ते चोर दिश्टी पडटा, तांची वे ऑफ कशी चोरप आहा, बाकीचे तांचो कसो स्ट्रक्चर आहा सगळें दिश्टी पडटा. पूण तरी आसतना वायट दिसता, आयज पंदरा दीस जाल्ले आहा आनी सांगें पुलीस स्टेशनाचे जे पी I आहा जावं पुलीस स्टेशनचे स्टाफ आहा, जे इन्क्वायरी आयो आहा, हे आयज फेलियर जाल्ले आहा की खंय तरी पंदरा दीस जावन सुद्दां एक बारीक सुद्दां मनशाक हाडून इन्क्वायरी करपाक जावं त्या बारीक मनशाक बाबा हो त्या हितूंतलो एक्युज्ड आहा हें म्हणपाक हिंगा सांग्यार एक फेलियर जाल्लो. आनी हांव कित्याक सांगपाक दिसता की आयज पी आयच्या डायरेक्शनान सांगेचे पुलीस फेरी आसतना, फेस्तां आसतना, ह्यो केश्यो इम्पॉर्टंट आसतना फक्त लोकांक तालांव दिवपाक इतले इतले पुरते ते पुलीस स्टेशन उरलेलें आहा. आनी सांगेच्या पुलीस स्टेशनान फक्त दोन एवॉर्ड मेळपाक शकता, एक म्हणल्यार तालांव दिवपाक आनी दुसरो म्हणल्यार लोकांच्यो फोटिंगपणाच्यो केश्यो घालपाक. ताज्या पलीकडेन कांयच जायना. आमी कितलेशे पी I पळयले, सचिन पानलकर, सचिन नार्वेकार, मंजू साहेब, संतोष देसाय साहेब हे आसतना पुलीस स्टेशनार कापस्ताद म्हणटा ते आसले, सागर एकोस्कर आसतले, हे आसतना पुलीस स्टेशना भितर एक खंय तरी भिरांत आसली, राजूराव देसाय आसतलो. पूण आयज पुलीस स्टेशन म्हणटा ते टणटणमारी जाल्लें आहा. एक किलोमिटराचेर देवूळ आहा, आयज देवळान चोरी जाता आनी देवळान सीसीटीव्ही कॅमेरा आहा तरी हांकां मनीस मेळना. आयज लोक शेजारी भिवपाक लागिल्ले आहा की देवळान देवाक चोरपाक लागिल्ले आहा, चांदीची जी प्रभावळ आहा ती चोरून व्हेल्ली आहा, तें चोरता आसतना हांकां चोर मेळना. सीसीटीव्हीचेर तांचो स्ट्रक्चर दिश्टी पडून कांय गरीब लोक त्या वाडार आनी शेजऱ्याक रावता, तांच्या घरान कॅमेरा सुद्दां ना. फाल्यां ते लोक चिंतपाक पडलेले आमकां भितर कोणें मारले जाल्यार ह्या पुलीस स्टेशनाचेर आमी कसो विश्वास दवरप काय म्हणून. एक सादें तांकां हांव एक सोल्युशन दिवपाक सोदता. म्हज्या भुरगेपणान आमी बाजारान रावताले आमच्या ओल्ड घरान, तेन्ना पुलीस दनपार रातचे अडेजांक देडाक पिल्लूक मारताले, तेन्ना चोरूय भितालो आनी लोकूय सुशेग आसतालो. चोर भितालो की पुलीस भोंवता म्हणून त्या आवाजाचेर, आनी लोक न्हिदतालो की बाबा पुलीस येयल्ले आनी आमकां चोराचो भंय आसचो ना म्हणून. पूण आयज ते सगळे बंद जाल्ले आहा. ह्यो बरे पैकी गाडी मेळ्ळ्यो आहा, गाडयांक आवाज सुद्दां येना, हे बरे रावण मारता. पूण हांव मागता आयज तांणी हिंगा पेट्रोलिंग करपाची गरज आहा. जावं देवूळ आसतलें, कॉपेल आसतलें, चर्च आसतली, मॉस्क आसतलें, पायक देवूळ सारकें देवूळ आसतलें, ज्या देवळाच्या सभोवतणी चडशीं घरां ना, पयस आहा, हिंगा लागीं घरां आसतना सुद्दां चोर डिस्क्रिप्शन दिल्लें आहा थिंगातलो बाब शेजारी बाब दत्तप्रसाद साळकारान की चोर आपल्याचेर फातर मारता म्हणून. पण इतल्या लेवाच्या चोरांची कापस्ताद पावल्ली आहा आनी एक किलोमिटराचें पुलीस स्टेशन आसतना येद्दें व्हडलें देवूळ रातच्या राती फोडून आनी एक सादें ब्र हे लोक काडना हिंगा. आनी हांकां फक्त तालांव आनी दुसरें म्हणल्यार लोकांचे फुकट आनी फेक केसीस घालपाक इतलेंच कळटा. आयज हांव मागता, जरी सांगें पुलीस स्टेशनांतले सगळे स्टाफ जे आहा हे बरे आहा, पूण एक दोग तीग लोक सोडले न्ही, पुलीस स्टेशनाचें नांव गाणवता एक तीग लोकांक लागून. एक ती दादागिरी चल्लेली आहा थिंगा पुलीस स्टेशनाचेर. बाकीचे स्टाफ तो मरण काम करता, पूण हांची जी डायरेक्शन आहा, लिडरशीप जी आहा, हांचे जे लिडर जे लोक आहा हे फेल जाल्ले आहा. हांव हांकां सांगपाक सोदता, तुमच्या जमना जाल्यार ही केस आयज क्रायम ब्रांचाक दिवपाची गरज आहा, कारण क्रायम ब्रांच बरे पैकी केसीस इन्वेस्टिगेट करता. हाजो हांव म्हाका एग्जाम्पल आहा, हांव तो एक्सपिरियन्स जाल्लो आहा. एक सादी केस, कोणें तरी कोणाक धमकी दिली, देडशी लोकांक कॉल लेटर काडली आहा आनी देडशी लोकांक आतां क्रायम ब्रांच आपयतलो, इन्वेस्टिगेशन करतलो. अशे रितीन केस इन्वेस्टिगेशन जावपाक जाय. तुका हांव मागता, क्रायम ब्रांचान केस दिवची आनी क्रायम ब्रांचान सुभाष फळदेसायाची केस मातशें सायडीन दवरची आनी ही केस पयली इन्वेस्टिगेशन करची, कारण देव पयलीं, धर्म पयलीं आनी मागीर सुभाष फळदेसाय. कोण्णे कोणाचो खून केल्लो ना, व्हडलो मर्डर कांय जालो ना की इतके सिरियस केस घेवन देडशी लोकांक कॉल लेटर आपोवपाक. पूण ही केस क्रायम ब्रांचाक दिवची, कारण क्रायम ब्रांचाचें काम करपाची पद्दत आहा ही एकदम बरी आहा. म्हाका विश्वास आहा, ज्या भशेन हांकां सगळे सुराग मेळ्ळेले आहा, सीसीटीव्ही कॅमेरा आसतले, बाकीच्यो गोश्टी मेळ्ळ्यो, हें पयलें जाल्यार दिसता की डेफिनेटली क्रायम ब्रांच विदीन आठ ते धा दिसां भितर ह्या लोकांक धरून हाडपाची कापस्ताद क्रायम ब्रांच दवरतले, कारण हांचे तें जावचें ना. नाजाल्यार एक नव्या पी I हिंगा चार्ज दिवपाची गरज आहा, जो पी I आपल्या रितीन केस हँडल करतलो. हांव मागता सुभाष फळदेसाय लागीं, तूं आमदार ह्या मतदारसंघाचो. आमदार म्हणटा तो मतदारसंघाची राखण करपाक आसता, मतदारसंघ सांबाळपाक आसता. हो स्वता भिवन आपल्याक सांबाळपाक भोंवता, हो आपल्यो केश्यो घेवन भोंवता आपल्या जिवाक रिस्क आहा म्हणून. अरे देवळाक रिस्क आहा, देवाक रिस्क आहा, सांगेकाराक रिस्क आहा, तें घेवन भोंवपाक गरज आहा. आनी मागीर हाज्या बरोबर सगळे आसता, बाउन्सर आसता, बॉडीगार्ड आसता, तुका कोण मारना, कांय करना, भिवपाची गरज ना. गोंय बरें सेफ आहा. तुमकां मंत्र्यांक, चीफ मिनिस्टरान सांगलें आहा, भिवपाची गरज ना. सुभाष फळदेसायान भिवपाची गरज ना. आयज सांगेकारांक भिवपाची गरज पडलेली आहा, कारण हिंगा सीसीटीव्हीचेर चोर दिश्टी पडटा, पूण पुलीस स्टेशन पुलीस पुलिसांक पंदरा दीस जाले एक चोराचे बारीक केस सुद्दां हे तोडपाक शकले ना. कांयच करपाक जायना हांच्या लागीं. फक्त हांच्या लागीं तालाव मारपाक जाता, बरे पैकी बरे पैकी नाटकां करपाक जाता, लोकांक हाडून हिंगा धमकी दिवपाक जाता, जे लोक विनाकारण कित्याक ना ते. हांव मागता, जे विठोबा देवूळ देवूळ जें आहा, आमचें विठ्ठल मंदीर जें आहा, जाची चोरी जाल्ली आहा, प्रभावळ चोरलेली आहा, हाजी इन्क्वायरी जावपाक जाय. आनी ही तरी इन्क्वायरी जायना जाल्यार हांव लेटर बरयतलो डीजीपीक, कारण आनी वयली ऑथॉरिटी जी आहा आनी सो मोटो कॉग्निजन्स ह्या केसीचेर घेवपाक जाय, कारण गोंयभर आमी एक बरी मॅसेज धाडपाक जाय की अशी आमची देवळां, आमची कपेलां, आमची मस्जिदां ही अशे रितीन कोणाकूच चोडपाक, फोडपाक, तोडपाक मेळचें ना. कारण अशें वाडत रावलें जाल्यार खऱ्या अर्थान हें एकामेकाच्या धर्माचेर पडटा. आयज देवूळ फोडलेलें आहा, कोणाकूय मनाक दिसपाचें कोणें फोडलें काय म्हणून, फाल्यां कोण चर्च फोडटलो, कोणाक दिसपाचें आनी कोणें फोडलें काय म्हणून. एकामेकाचेर कम्युनल टेन्शन जावपाची खंय तरी हिंगा संभावना आहा. हिंगा हांव मागता, तुमी बाकीच्यो बारीक तालांव बिलांव मागीर मारा, फेस्त आहा लोकांचें, फेस्त पिड्यार करनाका, तें बंद करा, ते केशीच्या फाटल्यान लागा, लोकांक हाडा, विचारा. बाकीचे कडेन लोकांनी पुलिसांनी केस सॉल्व केल्ली आहा. सीसीटीव्ही फुटेज नासतना सुद्दां म्हापश्यां चोरी जाली, पुलिसांनी चार दिसां भितर हाडले. कित्याक हाडले? कारण त्या पुलिसांचे, त्या पी आयाचे, त्या पुलीस स्टेशनाचे लोकांक संबंद बरे आहा, लोक पुलिसांक हेल्प करता. हिंगा पुलीस आनी लोक दुश्मन जाल्ले आहा, कारण लोकांक दीस रात पिडटा. कोण मरणाक गेलो तांकां तालांव मारता, फेरयाक गेलो तांकां तालांव मारता. तो इतल्योच पुरत्यो गोश्ट्यो कळटा, ताच्या पलीकडे कांयच कळना हांकां. तेन्ना हांव मागता एक आनी मातशें स्ट्रिक्ट एक्शन घेवन केस लडोवपाची गरज आहा. जायना जाल्यार आयज डिपार्टमेंटान, होम डिपार्टमेंटान ही केस काडून क्रायम ब्रांचाक दिवपाची गरज आहा, कारण क्रायम ब्रांच इफेक्टिवली काम करता आनी जी सुभाष फळदेसाची केस आहा ती सायडीन धरून खंय तरी क्रायम ब्रांचा कडेन ही केस दिवन ही केसीचेर आयज कितें नियाळ लागपाची गरज आहा, कारण आमच्या देव धर्माचो आनी देवळाचो प्रश्न आसा, हें सांगेकार खबर घेवचें ना.